नमस्कार.
नमस्कार.
हा जिल्हा परिषद गट कोणता आहे तुमचा?
हा जिल्हा परिषद गट कुसूर सावरगाव जिल्हा परिषद गट आहे.
तर इकडे आता बऱ्याच नावांची चर्चा आहे, आशाताई बुचके, पारखे
हम्म.
गुलाब पारखे.
आणि संतोषदादा चव्हाण.
संतोषदादा चव्हाण.
तर मग आता इकडे कोणाची हवा आहे?
आता तसे पाहायला गेले तर तिन्ही उमेदवार सक्षम आहेत, परंतु त्यातल्या त्यात आता दादांच्या बाबतीत बोलायचं झालं तर दादा कोरोनाच्या काळामध्ये दादांनी सर्वांना बुवा सॅनिटायझर, तुमचं हँडवॉश वगैरे हे ते त्यावेळेस ते कोरोनाच्या काळात गावाला आल्यानंतर त्यांनी ही कामं केली आणि त्यांच्या कुलस्वामीच्या माध्यमातून ते कामं करतातच. दुसरी गोष्ट दादांच्या बाबतीत बोलायचं झालं तर बाजार समितीत त्यांनी शेतकऱ्यांच्या अं, प्रश्नाला चांगले वाचा फोडलेली आहे. म्हणजे एक लढावे नेतृत्व आहे, गरिबांसाठी गोरगरिबांसाठी झटणारं नेतृत्व आहे. त्यामुळं दादांचा विजय नक्की होऊ शकतो, यात काही तीळ मात्र शंका नाही. तसे आशाताई आहेत, आपले गुलाब शेठ आहेत, त्यांची पण कामं आहेत, परंतु त्यातल्या त्यात संतोष दादा म्हणजे सक्षम उमेदवार आहेत आणि आमच्या परिसरातले एक नावाजलेलं नाव आहे, त्याच्यामुळे दादांचा विजय हा नक्कीच निश्चित विजयी होतील यात शंका नाही.
अ, शिक्षणाच्या बाबतीत किंवा शिक्षणाच्या बाबतीमध्ये अ, पाठीमागे या ठिकाणी आम्ही काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेत होतो, तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की शिक्षणाच्या बाबतीत लहान मुलांना काही मदत असेल या प्रकारे काय कुठल्या स्वरूपात अशी मदत असते?
हम्म. दादांनी ना दादांनी आता बघा ह्या कुसूर सावरगाव गटात सर्व बाल अंगणवाडी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅग वाटलेले आहेत. त्यातल्या त्यात वयांना पैसे वाटले त्यांनी, दादांनी वयांना पैसे दिले. कुठं ड्रेस कमी पडले तर ड्रेस दिले. शाळेला कुठं काही कमतरता भासली बुवा विद्यार्थ्यांना कुठं जायचं असेल तर दादांच्या माध्यमातून बस उपलब्ध झाली होती. आता आमच्या इथं प्राथमिक शाळेचा जिल्ह्या जिल्हा स्तरावरती स्पर्धा होत्या, त्या त्या स्पर्धेसाठी दादांनी विद्यार्थ्यांना जायला बस दिली होती. म्हणजे दादांचं प्रत्येक शिक्षणाच्या बाबतीत असून द्या, सहकाराच्या बाबतीत असून द्या, तुमच्या समाजकारणाच्या बाबतीत असून द्या, सगळ्याच्या बाबतीत दादांचा हे असतं. आणि शरद दादांच्या माध्यमातून त्यांनी विकास कामं जे जे बोलले होते दादांच्या निवडणुकीच्या वेळेस ते ती कामांना आपण आम्ही जे जे त्यांना सांगितले ते ते दादांनी आमदारांच्या मार्फत हे करून आमच्याकडे मंजुरी करून दिलेली आहे.
अ, सामाजिक कामाच्या बाबतीत काय म्हणजे त्यांचं योगदान काय राहिलं?
सामाजिक कामाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर समाजासाठी नेहमी झटणारा माणूस आहे. आज हिंदकेसरी सारखा घाट त्यांनी स्वखर्चाने वडज या ठिकाणी बांधून बैलगाडा शर्यतीचं व्यवस्थित हे करून जुन्नर तालुक्यात एक नावाजलेला घाट बांधलेला आहे त्यांनी.
अ, तुम्ही सांगितलं की बाजार समितीचा जो निर्णय होता त्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूने लढणारे नेतृत्व म्हणतात, अजून काय म्हणजे त्यांनी शेतकऱ्यांसाठी काय कामं केली?
शेतकऱ्यांसाठी बघा आता हे कुठं पीक विम्यांचे असेल, परत टोमॅटोचे बाजारभाव असतील, अन्य कांद्यांचे बाजारभाव असतील, कुठं शेतकऱ्यांची फसवणूक होत असेल तर त्या बाबतीत दादा नेहमीच अग्रेसर असतात ब पुढे येऊन ते प्रश्न सोडवणारा माणूस आहे आणि एक सर्वसामान्यांचा नेता आहे तो, त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीत काही शंकाच नाही.
ओके, धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
ओके.